नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार की गुंजा शेवटी ही बसमध्ये बसलेली असते. मात्र जो काही तो कंडक्टर असतो तो गुंजाला प्र म्हणजे भाड्याचे पैसे मागत असतो आणि त्याच वेळेस बस ही बंद पडलेली असते. तेव्हा तो जो क कंडक्टर असतो तो गुंजाला म्हणत असतो की तुझ्याकडे देण्यासाठी पैसे नाही तर गळ्यातील मणिमंगळसूत्र काढून दे. गुंजाला मात्र त्याचा खूप राग आलेला असतो. त्यानंतर बस बंद पडल्यानंतर सर्व खाली जण उतरतात आणि त्याच वेळेस तेथे पोलीस हे गुंजाला शोधत आलेले असतात. तर गुंजा लगेच ओढणीने आपला चेहरा पूर्णपणे बांधून घेते आणि त्या बस ड्रायव्हरला म्हणत असते की मी दहा मिनिटात तुमची बस ही व्यवस्थित चालू करून देते. तेव्हा तो बस ड्रायव्हर गुंजावर म्हणजे ओरडतो आणि तू मुलगी असून तू मला हे शिकवणार का? गुंजा म्हणत असते की मी माझ्या गावाला होते तेव्हा असे खूप कामे करायची आणि जो पाहणा आहे तो माझ्याकडे द्या, मी नक्की तुम्हाला बस चालू करून देते. तेव्हा मात्र पोलीस हे फोटो दाखवत असतात की ही मुलगी कुठे आहे, कोणी बघितली का? तेव्हा मात्र ती कोणाला ओळखत नाही आणि पोलीस शेवटी तेथून निघून जातात. तर गुंजा दहा मिनिटात ती बस चालू करते. तेव्हा मात्र सर्वांना खूप आनंद होतो. तर तो कंडक्टर आणि बस ड्रायव्हर गुंजा गुंजाचे खूप कौतुक करू लागतो. तेव्हा तो बस ड्रायव्हर गुंजाची माफी मागतो आणि इथून पुढे मी कधीही कुणाशी असे वागणार नाही, प्लीज मला ताई तू माफ कर, असे म्हणून तो गुंजाची माफी मागतो. त्यानंतर इकडे कबीरला मात्र मरून मेल्यासारखे झालेले असते, कारण गुंजा गेली हे त्यालाच माहिती असते. घरातील सर्वजणसुद्धा गुंजाची खूप आठवण का काढत असतात, कुणाला गुंजाशिवाय करमत नाही. तर कबीर मनात म्हणत असतो की गुंजा माझ्यामुळेच हे घर सोडून गेली हे कुणाला माहिती नाही आणि सर्वजण खरंच गुंजाला शोधतात. आणि त्याच वेळेस गुंजा ही बसमधून तिकडे आपल्या गावाकडे डोंगरवाडीला येत असते. तर इकडे सत्या हा बाबळीला म्हणत असतो की अगं आज शिवपूजा आहे, तू लवकर तयार हो, आपल्याला मंदिरात जायचे पूजा करण्यासाठी. तर बाबळी म्हणत असते की सत्या, मला आज गुंजाची खूप आठवण येते, मला खरंच पूजेसाठी माझं मन लागत नाही, इतक्या दिवस माझ्यासोबत गुंजा होती. सत्या म्हणत असतो की अगं ती आपल्या म्हणजे सासरी इतर त्याच्या सासरच्या लोकांसमोर म्हणजे बरोबर पूजा करत असेल, तू कशाला टेन्शन घेते, गुंजा आपली खूप खुश असेल आणि तू जर पूजेला येणार नसतील तर मी गुंजाला फोन करतो आणि जावई बापूंना विचारतो की गुंजा कुठे आहे आणि गुंजाला तुझे नाव सांगतो की तू पूजेसाठी येणार नाही. तेव्हा बाबळी म्हणते की सत्या असे काही करू नकोस. सत्या म्हणतो की ठीक आहे, चल मग शिवमंदिरात पूजेसाठी चल आणि तू आज जे काही शिवमंदिरात देवाला मागशील ते नक्की पूर्ण होईल. त्यामुळे आपण गुंजासाठी काहीतरी मागूयात की गुंजा कायम तिच्या आयुष्यामध्ये सुखी राहावी.
तर बाबळी खूप खुश होते आणि पूजेसाठी ती आव म्हणजे आपल्याला तयार होत असते. त्यानंतर इकडे गुंजाही आपल्या बसच्या खाली उतरते आणि उतरल्यानंतर तिला गावातील सर्व पहिले हे लहानपणीचे क्षण आठवतात आणि मनात म्हणते की गावामध्ये कुणाला समजले नाही पाहिजे की तू साहेबाला सोडून आली म्हणून. सर्वांच्या समोर मला आनंदी राहण्याचे नाटक तर करावेच लागेल आणि हे सत्य जितके दिवस लपन ते खरंच चांगले राहील. आता आईला सोडून मी कुठेही जाणार नाही, मी आईसोबतच राहणार आणि सत्यदादासोबत. तेव्हा समोर ती बघते तर आज गावातील शिव मंदिरात शिवपूजा असते. सर्व मंदिर हे मस्तपैकी सजवलेले असते. तेव्हा गुंजा विचार करते की घरी जाण्याच्या अगोदर मी देवाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेते. त्यानंतर इकडे घरातील सर्वजण इतके टेन्शनमध्ये असतात तर मधू आणि विजय तर चक्क गुंजासाठी रडत असतात. सर्वांना खूप टेन्शन येते की गुंजा नेमकं कुठे गेली असेल. कबीरचं कशामध्ये मन लागत नसते, सारखी त्याला गुंजाची आठवण येत असते. त्यामुळे त्याची अवस्था म्हणजे त्याची तब्येत बरी नसताना सुद्धा तो ऑफिसमध्ये निघून जातो. ऋषी म्हणते की आपण तर गुंजाच्या घरीसुद्धा तिच्या फॅमिलीमध्ये फोन करू शकून हे सर्व विचारू शकत नाही. तर मृण्मयी म्हणते की आपण एक काम करू शकतो, आपण सर्वजण तिकडे डोंगरवाडीला जाऊयात, म्हणजे नक्की गुंजा कुठे गेली हे आपल्याला समजेल. मृण्मयी म्हणत असते की चला आता आपण आपल्या बॅग भरूयात आणि नक्की तिकडे जाऊयात. तर सुबोध म्हणतो की मी तिकीटं घेऊन येतो. त्यानंतर इकडे कबीर हा लॅपटॉप उघडतो आणि त्याला शेवटचे गुंजा भेटल्याचे क्षण आठवतात आणि गुंजा जाताना त्याला म्हटली होती की कोण गुंजा आहे आणि कोण हे तुम्ही वि- कबीरचे सर हे ऑफिसमध्ये येतात आणि कबीरला म्हणतात की अरे कबीर, तू घरी आराम करण्याऐवजी इकडे ऑफिसमध्ये का आला, काय गरज होती तुला इकडे येण्याची? तेव्हा कबीर म्हणतो की माझं घरी मन लागत नाही, त्यामुळे मी इकडे कामासाठी निघून आलो. तेव्हा क-, सर म्हणत असतात की अरे गुंजासुद्धा गायब आहे आणि घरचे इतके टेन्शनमध्ये असताना तू त्यांच्यासोबत राहायला हवे, त्यांच्यासोबत तू वेळ घालायला हवा. तेव्हा कबीर म्हणतो की खरंच मला त्या दिवशी त्या गुंडाने मारून टाकले असते ते चांगले झाले असते, तर कारण ह्या मुलीच्या आठवणी तर मी इतका म्हणजे मरून गेलेलो आहेत की माझेच मला काही सुचत नाही आणि कशामध्ये मनसुद्धा लागत नाही. तेव्हा ते सर म्हणतात की अरे आपल्याला ज्याची काळजी असते, प्रेम असते, त्याच्याबद्दलच आपल्याला सहानुभूती वाटत असते. मी तर त्या गुंजाला फक्त एकदाच भेटलो तरीसुद्धा मला त्या गुंजाची इतकी काळजी लागली आणि कबीर सरपोतदार तुमच्यासोबत तर गुंजा कायम होती, मग तुमच्या मनाची काय स्थिती होत असेल हे मी समजू शकतो. कबीर तुला माहिती नसेल, तुला स्वतःला सुद्धा हे समजत नसेल, कारण त्या गुंजाने तुझ्या आयुष्यामध्ये आणि तुझ्या जीवनामध्ये एक तिची जागा बनवून घेतलेली आहे. कबीर मात्र विचार करतो आणि सर तुमची खरंच काहीतरी गैरसमज होतो, कारण मी पहिल्या वेळेसच गुंजाला सांगितले की माझ्या जीवनामध्ये तुला कोणतीही अशी जागा नाही, मग हे खरे कसे होणार? मग इतके खरे कसे होऊ शकते की सरांना सुद्धा माझ्या चेहऱ्यावर गुंजाविषयीची काळजी दिसली असेल आणि खरंच गुंजाने माझ्या आयुष्यामध्ये जीवनामध्ये खरंच तिची जागा निर्माण केली की काय?
तेव्हा गुंजा इकडे मंदिर आणि मंदिरातील ती सर्व शांतता बघून खूपच खुश होते. तर बाबळे आणि सत्यासुद्धा तेथे दर्शनासाठी येतात. तर काही बायका ह्या मंदिरात मस्त अशा डान्स करत असतात म्हणजे देवासमोर. तर लगेच जी कडूआजी असते तर कडूआजी म्हणत असते की अगं तू तर कायम सत्यासोबत असते, नेमकं काय प्रकार, आणि सत्य जर नाचला तर तू सुद्धा आनंदाने नाचशील. तर त्या बायका बाबळीला नाचण्यासाठी आग्रह करत असतात. तर बाबळी म्हणत असते की नाही, आज माझी इच्छाच नाही. तेव्हा कडूआजी ही तिला थोडंसं वाईट बोलते, सत्याला सुद्धा राग येतो. तर तुळसाक्का म्हणत असते की बाबळी अगं तुझी नाही ना इच्छा, मग तू एक काम कर, गुंजाच्या नावाने त्या झाडाखाली एक मस्त देवासाठी दिवा लाव. बाबळी दिवा लावण्यासाठी जाते तर गुंजाही धावतच सत्याला बघते आणि धावतच सत्या असे बोलून सत्याला प्रेमाने धावतच मिठी मारते. तर कडूआजी मात्र गुंजाकडे बघतच असते. सत्याला तर खूपच आनंद होतो. कडूआजी म्हणते की ही गुंजा इकडे कशी आली असेल, नक्की काहीतरी गडबड आहे. गुंजा विचारते की सत्यदादा आई कुठे आहे? तेव्हा सत्या तिकडे बोट करून दाखवतो की ती तुझ्या नावाने दिवा लावते. तर लगेच सत्या आणि गुंजा मागे येतात. तर बाबळी ही मागे वळून बघते तर गुंजाला बघून तिला खूप आनंद होतो आणि ती प्रेमाने मिठी मारते. तर इकडे सर्वेश्वरनी सुद्धा अन्नपाणी सोडलेले असते, त्याला सुद्धा गुंजाची खूप आठवण येत असते. आजी म्हणते की सर्वेश्वर अरे असं जेवण न केल्याने काय होणार, तू जरा स्वतःची काळजी घे. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की आई मी जर गुंजाला सांगितले असते की गुंजा तू या जगामध्ये एकटी नाही, तुझा एक बाबासुद्धा आहे, तुझी एक बहीणसुद्धा आहे, तर आज गुंजावर ही परिस्थिती आली नसती. आजी म्हणते की अरे सर्वेश्वर हळूच बोल, माया सर्व काही ऐकेल. तर सर्वेश्वर म्हणतो की काय काय होणार ऐकून हे सर्व, जरी ही घर सोडून ती गेली तरी चांगलेच होईल, कारण आमच्यामध्ये असे कोणते नाते राहिलेले आहे की मायेने मला तो म्हणजे आनंद दिलाय, कायम ती माझा अपमानच करत आली. तेव्हा आई म्हणते की अरे म्हणजे हा विषय फक्त मायापुरता नाही, जर मृण्मयीच्या सासरी जर हे सर्व समजले तर ते तुझ्याबद्दल काय विचार करतील. एका मुलीसाठी तू दुसऱ्या मुलीचा संसार उद्ध्वस्त नाही करू शकत. तेवढ्यात माया येते आणि माया म्हणत असते की सर्वेश्वर तू त्या मिस्टर दुर्यानींची पेंटिंग का व्यवस्थित दिली नाही, कारण त्यांच्यासारखा एजंट तुला लाखात एक मिळणार नाही आणि तू त्यांची ऑफर का नाकारली. सर्वेश्वर म्हणत असतो की मला त्याची काही घे म्हणजे गरज वाटत नाही, मला फक्त आता स्व स्वतःला माझी काळजी वाटते. आणि तर माया म्हणते की म्हणजे तुला त्या नोकरा म्हणजे मोलकरणीची काळजी वाटत असेल आणि तू मृण्मयीच्या घरच्यांबरोबर डोंगरवाडीला जाण्याची पॅकिंग तर करत नाही ना. सर्वेश्वर म्हणतो की हो, मी सुद्धा त्यांच्याबरोबर नक्की जातोय, म्हणजे तू नक्की आमचे बोलणे ऐकले असणार आणि मी तुम्हाला थांबवणार नाही, कारण मी सुद्धा ह्यावेळेस तुमच्याबरोबर डोंगरवाडीला येते. तर ते ऐकून सर्वेश्वरला मात्र धक्का बसतो. त्यानंतर लगेच इकडे गुंजाही तयार होऊन रडतच असते.
तिच्यासमोर ऐनवेळेस कबीर येऊन उभा राहतो. तेव्हा मात्र कबीर हा गुंजाला घेण्यासाठी आलेला असतो. तर कबीरवर नवीन आता काय संकट येणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.